नमस्कार मित्रांनो, Marathi Informer या आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये मी रोहित गोरे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक महत्त्वाची अशी मोठी अपडेट आलेली आहे. शासनाकडून आता माझी लाडकी बहीण योजनेसाठी नवीन वेबसाईट म्हणजेच पोर्टल लवकरच येणार आहे. त्याचबरोबर आता या योजनेसाठी कोणतेही बँक खाते चालणार आहे याची माहिती स्वतः मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. तर चला या व्हिडिओमध्ये पाहूया की आदिती तटकरे यांनी काय काय माहिती दिलेली आहे.
जो राज्यांनी या ठिकाणी आणि विभागांनी महायुतीच्या सरकारने जी नवीन योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही त्या ठिकाणी सुरू केलेली आहे. 1 जुलैपासूनच या संदर्भातली नोंदणी ही सुरू केलेली आहे आणि नारी शक्ती दूत ॲप यामध्ये ऑनलाईन फॉर्म हा अवेलेबल केलेला आहे. यामध्ये GR पहिला इश्यू केल्यानंतर, शासन निर्णय निर्गमित केल्यानंतर काही सुधारणा त्यामध्ये करण्यात आलेली आहे आणि ज्या सुधारणा करून तिथं आम्ही ते ॲप अजून अपडेट करत आहोत. आणखीन काही सूचनासुद्धा आलेल्या आहेत, त्यामुळे त्यासुद्धा या ॲपवर आपण लवकरात लवकर अपडेट करून या ॲपची क्षमतासुद्धा या एका आठवड्याभरातच ॲपच्या ज्या काही सर्व तांत्रिक बाबी आहेत त्या निश्चितपणाने सोडवल्या जातील. या व्यतिरिक्त जिल्हा बँकेतल्या ज्या अकाउंट असतील किंवा पोस्टच्या ज्या अकाउंट्स असतील हे सुद्धा त्या ठिकाणी ग्राह्य धरल्या जाणार आहेत. त्यामुळे त्या संदर्भामध्ये सुद्धा मी अध्यक्ष महोदय आपल्या अनुमतीने या ठिकाणी सभागृहातील सदस्यांना माहिती देऊ इच्छिते. सन्मान्य सुनील प्रभू साहेबांनी लाडली बहीण योजनेअंतर्गत काही त्रुटी आहेत त्या दूर केल्या जातील का, ॲपच्या संदर्भातलाच त्यांनी विषय या ठिकाणी नमूद केला. त्याच्यामुळे मी आत्ताच आपल्या उत्तरामध्ये सांगत असताना ज्या ज्या काही ॲपमधल्या सुधारणा आहेत आम्ही पोर्टलसुद्धा त्याचं डेव्हलप करत आहोत. त्याच्यामुळे पुढच्या एका आठवड्याच्या कालावधीमध्येच पोर्टलसुद्धा हे निश्चितपणाने उपलब्ध असणार आहे. त्यामुळे ऑनलाईन मोबाईल ॲपसहितच पोर्टलवर सुद्धा आता फॉर्म उपलब्ध होणार आहे. ऑफलाईन फॉर्म स्वीकारण्याची सुद्धा प्रक्रिया ही गतीने सुरू आहे आणि साधारणपणे 15 लाखापेक्षा अधिक ऑनलाईन फॉर्म्स हे ऑलरेडी पात्र फॉर्म्स हे ॲपवर रजिस्टर झालेले आहेत.
तर अशा प्रकारे मंत्री आदिती तटकरे यांनी माझी लाडकी बहीण योजनेसाठीची जी नवीन वेबसाईट आहे ती एका आठवड्यात येणार आहे याची माहिती दिली. त्याचबरोबर या योजनेसाठी कोणकोणते बँक खाते चालणार आहेत याचीही त्यांनी माहिती दिली. नवीन वेबसाईट पोर्टल लॉन्च झाल्यानंतर त्याच्यावर फॉर्म कसा भरायचा याच्या संदर्भातला संपूर्ण सविस्तर माहितीचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर नक्की अपलोड होईल. ही अपडेट व हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आणि व्हिडिओमध्ये घेतलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. आणि अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजेच इथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.